मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील एक मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. तपास यंत्रणा कसून त्याचा शोध देखील घेत आहे. मात्र त्याचा आणि घरच्याचा संबंध मात्र काही जिव्हाळ्याचा नव्हता अशी माहिती देखील समोर येत आहे. कारण की त्याचं घरच्यावर प्रेम नव्हतं किंवा काळजी देखील नव्हती. कारण की ते त्याच्या घरचे म्हणतात की तो एकदा निघाला की तो घरच्याचा देखील विचार करत नसायचा, मग आम्ही आता त्याचा का विचार करावा असा प्रश्न आता घरचे देखील त्याच्या करत आहेत. त्यामुळे तो घरच्यांचा देखील संपर्कात नाही ही बाब मात्र आता समोर यायला लाग-, लागली आहे. कारण की कृष्णा आंधळे हे कुटुंब, कृष्णा आंधळेचं कुटुंब मात्र संतोष देशमुख यांच्या सोबत असल्याची माहिती देखील समोर येत आहे. म्हणजेच स्वतःच्या मुलाला ते समर्थन नाही करणार, पण संतोष देशमुख यांच्या लेकरासोबत ते नक्कीच असणार आहेत याची माहिती देखील आता समोर येत आहे. त्यामुळे कृष्णा आंधळे हा खरंच आरोपी होता आणि तो आरोपी घरच्यांचा देखील कामाचा नव्हता ही एक बाब मात्र आता समोर आली आहे.